येतात येतात.
गेल्या काही महिन्यांपासून शहरामध्ये दहशतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. महानगरपालिकेच्या आयुक्तांची दादागिरी एवढी वाढत चालली आहे की त्यांच्या संवेदनशीलता आहे की नाही, मानवता आहे की नाही, हा प्रश्न या ठिकाणी निर्माण झाला आहे. कोर्टाच्या आदेशाच्या नावाखाली मनमानी कारभाराच्या माध्यमातून ते घरं पाडायला निघालेत. 65 मीटर, 35 मीटर इथपर्यंत हे ठीक होतं. बाबा ते कॅम्ब्रिज हाही विकासाचा भाग म्हणून लोकांनी ॲक्सेप्ट केला, पण आता चंपा नगर ते चंपा चौक ते जालना या रोडची गरज काय? हा रोड अचानक कसं का निर्माण करण्याचं डोक्यात आलं? हा रोड कुणासाठी निर्माण केला जातोय? त्या मतदारसंघाच्या आमदाराच्या जमिनीला वाट करायची की काय, असा प्रश्न या ठिकाणी निर्माण झाला आहे. त्याच्यामुळे थेट आमचा या ठिकाणी आरोप आहे की जी श्रीकांत हे मनमानी करतायत आणि 1000 2000 नाही तर जवळपास 10,000 घरं हे उद्ध्वस्त होणार आहेत संपूर्ण शहरात. आणि एखाद्या शहरामध्ये जर 10,000 घरं उद्ध्वस्त होत असेल तर त्या शहराचं अस्तित्व धोक्यात आलं, एवढं लक्षात ठेवा. 10,000 म्हणजे या ठिकाणी किती कुटुंब उद्ध्वस्त होत आहेत आणि एवढ्या कुटुंबाला पुन्हा घर कुठं मिळणार आहे? त्यांनी बेघर व्हायचं, सामूहिक आत्महत्या करायच्या. आज हे लोक रस्त्यावरती उतरलेत आणि न्याय मागण्यासाठी बंड करायला लागलेत आणि त्याच बंडाला आज आम्ही व्यापकपणे जी बैठक झाली, प्रकाशजी निकाळजे असतील, जयश्रीताई शिर्के असतील, दीपकजी निकाळजे असतील, अनेक चळवळीतले जे काही नेते आहेत त्यांच्यासोबत जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये मी सुद्धा सहभागी आहे आणि इशारा देतोय की तुम्ही जेवढं झालं तेवढं थांबवा, आता लोकांचे घरं उद्ध्वस्त करण्याचे नाटक बंद करा. या ठिकाणी लोकांचं आयुष्य जर बर्बाद झालं, कुणी आत्महत्या केली तर याला सर्वस्वी हे महानगरपालिकेचे आयुक्त जबाबदार राहतील. म्हणून 8 तारखेला मोर्चा काढायचं नियोजित झालेलं आहे. शहराचं अस्तित्व धोक्यात आलेलं आहे, छत्रपती संभाजीनगरचं अस्तित्व धोक्यात आलेलं आहे आणि म्हणून जी श्रीकांत हटाव आणि छत्रपती संभाजीनगर बचाव, शहर बचाव, इथला माणूस वाचवा, घर वाचवा, त्याला जगू द्या, या अजेंड्याखाली लाखो या ठिकाणचे पीडित क्रांती चौक ते आयुक्त कार्यालयावर येतात आणि त्यामध्ये ताकदीने राज्यव्यापी ताकद ऑल इंडिया पॅन्थर सेना या सामूहिक आंदोलनामध्ये सहभागी होणार आहे. या माध्यमातून हा जाहीर सहभाग मी जाहीर करतो.
हो, तुम्हाला एक प्रश्न असा आहे, चंपा चौक हे महानगरपालिकेने जे अतिक्रमणाच्या नावावर मालमत्ता धारकाचं घर उद्ध्वस्त केलेले आहे, कुठेतरी न्याय देण्यासाठी आता तुम्ही समिती तयार केलेली आहे आणि शहरामध्ये मिटिंगा चालू आहे, कसं मोर्चाचं स्वरूप असणार आहे?
आम्ही जो या ठिकाणी 8 तारखेला महामोर्चा या ठिकाणी जाहीर केलेला आहे. त्या मोर्चाचं स्वरूप असं असेल का या मोर्चामध्ये जो सहभागी होणारा जो नागरिक असेल तर तो मानवतावादी असेल, संविधानवादी असेल आणि ज्याचं घर जातंय ते पीडित तर आमच्यासोबत येणारच आहे. आतापर्यंत महानगरपालिका आयुक्ताने या शहरामध्ये जवळजवळ 20 ते 22 हजार घरं निष्कासित केलेले आहेत. 20 ते 22 हजार घरांना, त्या नागरिकांना, कुटुंबांना त्यांना रस्त्यावर आणण्याचं काम केलेलं आहे. आणि या ठिकाणी सर्वच या ठिकाणच्या पक्ष संघटना, आंबेडकरवादी संघटना आम्ही एकत्र येऊन या ठिकाणी 8 तारखेचा कॉल या ठिकाणी मोर्चाचा दिलेला आहे. आणि हा महामोर्चा हा ऐतिहासिक होईल आणि हा या प्रशासनाच्या, या प्रशासकाच्या व या शासनाच्या छातीवरच बसणारा मोर्चा असेल.
आपल्या शहरामध्ये अनेक पक्ष आहे, त्या पक्षाचे काही लोक तुमच्या सामील होणार आहे का?
जेवढेही पक्ष या शहरामध्ये आहेत त्या सर्वांचा आम्हाला पाठिंबा आहे. आताच आमची या ठिकाणी बैठक झालेली आहे. सर्व मुद्दे, सर्व शेड्यूल, ज्या ठिकाणचा मोर्चाचा मार्च असेल ते सर्व ठरलेलं आहे. आणि आज किंवा उद्या या 2 दिवसामध्ये आम्ही पोलीस आयुक्ताची भेट घेऊन त्या या ठिकाणी या परवानगीसाठी त्यांच्याकडे अर्ज करणार आहोत व ते आम्हाला परवानगी देतील अशी आमची इच्छा आहे.
किती लोक सामील होणार आहेत मोर्चामध्ये?
जवळजवळ 2 ते 3 लाख लोक, लाखोंचा महामोर्चा हा राहणार आहे. आणि आम्ही जवळजवळ कंचनवाडी असेल, नक्षत्रवाडी असेल, चिकलठाणा असेल, मुकुंदवाडी असेल, हरसूल परिसर असेल, त्यानंतर वैजापूर असेल, नारेगाव असेल, मिसरवाडी असेल, जे जे बाधित होणारे क्षेत्र या ठिकाणी आहे. आणि जिल्हाधिकारी साहेबांनी जो काही या ठिकाणी हुकुमशाही आदेश काढलेला आहे गायरान जमिनी शासनाच्या ताब्यात घेण्याचा, तर त्या संबंधी आमच्या ग्रामीण भागामध्ये अनेक पक्ष संघटना या ठिकाणी काम करत आहेत. ग्रामीण भागातील मोठ्या संख्येने, लाखोंच्या संख्येने गोरगरीब बांधव आमच्यासोबत येणार आहे आणि या मोर्चात सामील होणार आहे.
या मोर्चाची मागणी काय तुमची नेमकी?
या मोर्चाची मागणी एकच आहे की जे काही या ठिकाणचे हिटलरशाही करत असलेले जे जी श्रीकांत आहेत यांना या ठिकाणावर हटवण्यात यावं व ही जी हिटलरशाही कारवाई, बुलडोझरशाही ही जी शहरामध्ये चालू आहे ही कारवाई तात्काळ थांबवण्यात यावी व ज्या लोकांचे आतापर्यंत जे काही बाधित घर झालेले आहेत त्यांचं पुनर्वसन तात्काळ करण्यात यावं व ज्या ठिकाणी मार्किंग झालेले आहे ते अतिक्रमण तात्काळ थांबवण्यात यावं. जोपर्यंत या नागरिकांचं पुनर्वसन होणार नाही, यांना पर्यायी घरं, यांना मोबदला दिला जाणार नाही, तोपर्यंत यांना या घरातून आम्ही हटू देणार नाही.
कारण नारेगाव आणि तुमचं हर्सुल नागरिकांचं म्हणणं आहे की आम्हाला मोबदला भेटल्याशिवाय आम्ही काही जागा सोडणार नाही असं त्यांचं पवित्र आहे. पण त्यांचे समजूत काढण्यासाठी आयुक्त त्यांचे अधिकारी पाठवतात त्यांच्याकडे, पुढे याच्याकडे कसं बघताय?
या ठिकाणी आयुक्त साहेबांचे बरेच व्हिडिओ व्हायरल झाले. नागरिकांना इथं या ठिकाणी कोर्टाचा दम देऊन धमकवताना दिसत आहे. आयुक्ताचं हे काम आहे का? येथील गोरगरीब जो त्याचा घरापासून तो वंचित होणार आहे, त्याच्या मुलाच्या शिक्षणाचा प्रश्न आहे, त्याच्या रोजगाराचा प्रश्न आहे, त्याच्या जगण्या मरण्याचा प्रश्न आहे. पाऊस धोधो वरून वाहतो आहे, या ठिकाणी ताडपत्री लावून राहायला त्याला जागा नाही आणि त्याला बेघर करून तुम्ही त्याला उलट धमकवताय की मी तुमच्यावर कोर्ट ऑफ कंटेम्प्ट दाखल करील, मी तुम्हाला जेलात टाकीन. ही भाषा आयुक्तांना शोभते का? एका गोरगरिबासोबत तुमच्यामध्ये जर हिंमत असेल तर या जालना रोडवर ज्या मालमत्ता तुम्ही वाचवलेल्या आहेत, लोकमत भवन असेल, अतिथी असेल, त्याच्यानंतर हॉटेल आंबेसेटर असेल, त्याच्यानंतर रामा हॉटेल असेल, या लोकांना डोळ्यात डोळे टाकून तुम्ही कारवाई त्यांच्यावर का नाही केली? त्यांचा रोड तुम्ही का छोटा केला? आणि ज्या गोरगरिबांच्या वसाहती आहेत, कष्टकऱ्यांच्या वसाहती आहेत, त्या ठिकाणी रोड वाढवलाय, त्या ठिकाणी 24 मीटरच्या 12-12 मीटरचे फ्रंट घेऊन तुम्ही त्या ठिकाणी त्या झोपडपट्ट्या समजून तुम्ही त्या निष्कासित करण्याला तुमचा सुसुळा चालू झालेला आहे. तुम्हाला या शहरातून आयुक्ताचा नारा असा आहे का गरीब हटाव श्रीमंत बचाव? तर याला आमचा विरोध आहे. याचा विरोध आमचा पहिल्यापासून याला या आयुक्त साहेबांच्या कारवाईला आमचा विरोध आहे आणि तो शेवटपर्यंत राहील. 8 तारखेला आम्ही त्यांना दाखवून देऊ का या ठिकाणी गोरगरिबांचा आवाज आम्ही या रस्त्यावर बुलंद केल्याशिवाय राहणार नाही.
आपलं नाव?
मी दीपक निकाळजे, आंबेडकरवादी बहुजन विकास समितीचा अध्यक्ष.
महानगरपालिका प्रशासनाने घर पाळण्याचं आणि मोठं रोड करण्याचं, रुंदीकरण करण्याचं जे मोहीम हाती घेतली आहे, तुमचा विरोध त्याच्यात तुम्ही दर्शवला आहे. आता काय भूमिका असणार पुढे?
भूमिका ही आहे की 8 तारखेला आम्ही एक मोर्चा कॉल केलेला आहे. याच्यामध्ये औरंगाबाद आणि छत्रपती संभाजीनगर मधील सर्व पक्षीय मिळून हा मोर्चा करतोय की हे बघा, महानगरपालिकाचं घोषवाक्यच हे आहे की बहुजन हिताय आणि बहुजन सुखाय, आणि इथं बहुजनांचेच घरं तोडता आहेत की ज्या रस्त्यांची गरज नसताना हजारो लोकांचे घरं हे विना याच्या तोडत आहेत, नोटीस नाही देत, काही करत नाही आणि कोर्टाच्या खोट्या याच्या खाली हे लोकांना दहशत पसरून लोकांना धमकावून त्यांचे घरं तोडत आहे. कुठल्याही कोर्टाचा असा आदेश नाहीये की पावसाळ्यामध्ये घर पाडावं. दुसरी गोष्ट, कोर्टाचा आदेश असा आहे की एखाद्याचं घर बॉन्ड पेपरवर जरी असलं तर त्याची संमती घ्या, त्याला विश्वासात घ्या आणि तो जर घर देण्यास तयार असला त्यानंतर तुम्ही त्याचं घर तोडा. तर हे जी श्रीकांत जे आहे बुलडोजर बाबा, हे 100-50 बुलडोजर आणि लोक पोलीस प्रोटेक्शन घेऊन जातात, लोकांमध्ये दहशत निर्माण करतात आणि कुठेतरी लोकांना धमकावून त्यांच्या जमिनी हडपण्याचा हा प्रयत्न आहे. आणि याच्या मागे गरिबी आणि श्रीमंताचं मोठं राजकारण आहे. आज चंपा चौक ते जालना रोड रस्त्यावर आम्ही एक मोहीम उभारली आहे की आयुक्त हटाव, छत्रपती संभाजीनगर बचाव. आज आम्ही बघतो की आमच्या एरियातले 800 ते 900 घरं या प्लॅनमध्ये जात आहे आणि या रस्त्याची काही एक गरज नसताना जाणून बुजून हा प्लॅन 4 ते 5 वेळेस बदलण्यात आलेला आहे आणि फक्त संबंधित जो इथला आमदार आहे त्याची जागा रस्त्यावर येण्यासाठी हा अट्टहास लावलेला आहे. 900 घरं बेघर करून या 10 ते 15 हजार लोकांना रस्त्यावर आणण्याचा आयुक्तांचा जो हा निर्धार आहे याला आम्ही कडकडून विरोध करत आहोत. आणि या सगळ्या लढ्यामध्ये चंपा चौक ते जालना रोड येथील सर्व रहिवासी बाधित आमच्या सोबत आहे, मोठ्या प्रमाणात महिला आमच्या सोबत आहे. आणि आज आंबेडकरवादी कृती समिती जी आहे या कृती समितीच्या माध्यमातून 8 तारखेला आम्ही छत्रपती संभाजीनगरचे सर्व नागरिक रस्त्यावर येऊन आमच्या हक्कासाठी आम्ही लढणार आहोत. जय भीम, जय संविधान, जय भारत. मी प्राध्यापक जयश्री शिर्के.